काय करायचं ह्या पावसानं तर का नाही माणसाला बाहेर जाऊन दिना, आत येऊन दिना, धड मोठा बी येईना आणि धड उघडना बी, उगं चिर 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 येतंय. काय करायचं आता का नाही दिरानं एकच चांगलं काम केलंय, ती बी जनावराला शेड. तेवढंच या जन्मात येऊन एवढंच चांगलं काम केलं असं मला वाटतंय. कारण सांगू का, कारण आता पाऊस पाण्याचा दिवस आले आहे, आता शेड बांधायला लागलाय, त्यामुळं लय भारी लय भारी माझ्यासाठी आनंदाची बातमी. कारण जनावराचंच पैसे तुम्ही जनावराला घालताय आणि मी आणलं म्हणून काय सांगताय. आ जनावराच्या दुधाचा पगार थोडा येतोय काय, तीन मसराचा आहे, आधी चार होती पण एक आटलेली आहे, आता तीन मसराचा आहे. सकाळचं दहा अकरा लिटर दूध जातंय आणि रात्रीचं सहा लिटर, सोळा लिटरचं पन्नास रुपयाने किती झालं आ, आणि दहा दिवसाचा पगार किती झाला. आणि तीन ठिकडे असते ती, पण तीन ठिकड्याचं किती, तीन चार हजार रुपये झालं, एक दोन हजार रुपये राहिलेलं एवढंच येते ते गॅस. आ मग असं महिन्या दोन महिन्याचं धरलं तर त्यांच्या त्यांच्या जीवावर त्यांनी शेड बांधलं म्हणा, आपण बांधलं पण त्यांचाच पैसा आहे ना, दुधाचाच पैसा आहे शेवटी. हा चांगलं काम केलं जनावरासाठी, ए राहू द्या माझ्यासाठी राहू द्या, सोनं राहिलं पण जनावरासाठी काम चांगलं केलं. मला वाटलं इकडं फाउंडेशन घेतलं म्हणजे आता पत्र बी त्यालाच आणलं, म्हणून जरा टकोर माझं तापलं होतं. ते सकाळी मिस्त्री ही आलं त्यामुळे शांत आहे बघा मी. ते तिकडं खड्डं खांदत होतं, हे करत होतं, त्यामुळे मी शांत आहे, लय म्हणजे लय शांत आहे. आणि जरा आता घसा का नाही माझा न दवाखान्यात जाता पूर्णपणे आता चांगला होत आलाय. नाहीतर वरडाई ना बोलाई ना काय खायलाच कधी ना, एवढं नरडन येऊन दुखत होतं. पण आता बरं झालंय बघा का नाही, लय म्हणजे लय. अजून दिरानं शेडला सामान आणलंय, मग घर कशाला बांधायचं, याला खिडक्या नाही त्या, दरवाजा नाही तर. आ आज सकाळी म्हणजे आता बोकडं युकूया हाय ती तेवढी जनावर शेरड करड करड. हा म्हणजे करडाच्या जीवावर तुम्ही दरवाजा खिडक्या बसवणार आहे का? आ मी शेडला दिला असतं बघ करडं ऐकून पैसे, पण तुमच्या दरवाजाला खिडकीला देत नाही मी, अजिबात सकट देत नाही. कळ पण मी अंगात लय नखरा आहे, आणि म्हणावं जा परमोशन करायला आणि त्याचा पगार आणून तुझं दरवाजा खिडक्या बसव, किचन किचनवर आपला स्वयंपाक कर, गॅसची काय म्हणते ती ही आण, काय म्हणजे कॅड म्हणते त्याला गॅसचं ती आ नुसत्या शिगड्यानं का करायची? टाकी आणि टाकी. आ गॅसची टाकी नका तू शिगड्यावर का नुसतं जळणाच्या कटक्या घालणार आहे, स्वयंपाक करणार आहे का तू? आ गॅसची टाकी आणावंच लागेल की. आणजा गॅसची टाकी म्हणा, कर स्वयंपाक, खा आपलं उभ्यानं करून करून तांगडं मोडू तुझं, पायात तुकडं झालं मनानं म्हणल आता कशाला उगच करून माझं जरा चुकलं. हा ह्याला नीटनीटकं बिशन केलं नाही काय सगळं. अजिबात कुठलीच कामं करताना दुरुस्त चांगली टापटिपीत कामं करावी. कशी? टापटिपीत. ही एक आणलं तर एक ठेवते ती, एक आणलं तर दुसरं ठेवते ती. आज एकाला जायचं, उद्या एकाला जायचं, परवा दिवशी एकाला जायचं. एका एका वस्तूला दिगंची आटपाडी करत तर बसलं तर घर इकावं नाही का लागायचं? नाही नाही, बा राहायच्या आधीच घर इकावं लागत. गाडीचं तेल आता महाग झालंय, थोडं थोडं कमी आहे का? किती महाग झालंय? आ आज आज एकदा जायचं की उद्या जायचं की परवा जायचं? हा अहो कशाला नखरं करताय, काय करताय? मला माहिती आहे तुम्ही दरवाजा खिडक्या बंद. अहो एखादी संसाराची असती तर काय केलं असतं? ह्या खिडक्यासनी ठिकी असती का नाही आपली पिंडीची, ही फाडलं आणि चार बाजूला चार खिळं रवलं आणि कागद ठिकं लावलं, एक कसलं भारी होतंय. आ पैसा नाही म्हणताय तुम्ही आणि खिडक्या बसवताय कशाला? ती बी काचच्या खिडक्या पाहिजे त्या. आ पैसा काय झाडाला प- पिकतोय का? आ का झाड आहे दरवाजात ती व उप पानं तोडायची आणि घेऊन यायचं आहे लगेच जाऊन. आ मला हीच आणलं पाहिजे, मला तीच आणलं पाहिजे, असं काही कुठं लिहिलंय का? आ अहो आज नाही झालं वर्षानं होईल, वर्षानं नाही झालं दोन वर्षानं होईल. आ माणसं कामं करताना घर बांधताना गरिबीतनं बांधते ती, कोण श्रीमंत होऊन बांधत नाही. आज ही करायला लागली महिन्यानं बांधते ती, परत महिन्यानं पत्र आणते ती, महिन्यानं खिडक्या, दोन महिन्यानं परत न ही दरवाजा खिडक्या. अहो लय लय म्हणजे लय अफाट ह्याच्या मागं पैसा लागतो. माणसाला वाटते कशाचा पैसा आहे कशाचा पैसा, पण मला माहिती आहे किती पैसा लागतो आणि किती नाही. हां आणि म्हणते कशाचा पैसा जातोय, माहिती आहे किती पैसा गेलाय, किती तुम्ही डबऱ्यात गेलाय ही मला माहिती आहे. सगळं मला माहिती आहे. तुम्ही अजिबात सकट नखरं करू नका. मला नवऱ्यानं सकट दवाखान्यात नेलं नाही, घसा माझा ब तसा तसंच आपला चांगला केलाय. चहा एका टायमाला प्यायचा, दुधाचा काढा पी म्हणजे पण पिणं होईना व का करायचं. घसा पाक दुखत होता, आज जरा जरा बरा आहे बरं का, जराच बरा आहे, लय नाही अजून.
पावसानं लय लय म्हणजे लय हे केले. पावसानं का नाही थोडं याक वाढवलं नाही. पाऊस धड मोठा बी ना काहीच नाही. तर धुणं सारवण काढावं लागल. वर्ष श्राद्ध आलंय, धुणं सारवण काढल्याशिवाय वर्ष श्राद्धच घालता येत नाही. त्यामुळं आता मला काम करावं लागतंय. नाही त्यांचं काम करणं, आपल्या आपल्या तर खोलीत झाडून लुटून कापडं धुवून भांडी घासून ठेवली पाहिजे ती. हा धुवायची प वरणं पत्र भिताडं सगळं स्वच्छ करावं लागतंय तेव्हाच आहे. हां ह्यांचे काय आता आतमध्ये घरात आणताना काय धुवून हे करून भांडी घासून जाणार आहे ते. खोल्या काय दररोज पाणी मारते ती, अजून पाणी मारते ना आणते ती, पण आपली खोली धुतली पाहिजे ना. फरशी फिरशी घासून चकाचक निरम्याचा एक पुडा वाटायचा, खसा खसा फेस करायचा कात्यानं फरशी घासा. एक कशी निघत नाही, मला बघायची फरशी. आ अरे माझ्यासारखं काम कोण सकट करत नाही, पण छर फिरले तर मी काहीच करत नाही, असं आहे माझं. छर फिरली तर मी काहीच करत नाही, छर फिरली तर त्या कुठल्याच आमच्या घरातल्या माणसाला कुठल्याच ऐकत नाही, कुठल्या म्हणजे कुठल्याच ऐकत नाही, कळलं का? आणि मला नाही कोण काय घेणार आणि चिडवत तर बसलं, हिला कोण काय घेतं आणि हिला काय करतं, मग हित्त माणसं मस्ती माझ्या हित्तच, कळलं का? हितनं परत खाली सकट येत नाही आणि हितनं बाहेर पण होत नाही, कारण टकुरीत मॅडच बसतं मला. ही माणूस आपल्याला असं म्हणलंय, ती माणूस आपल्याला तसं म्हणलंय. आ आपण एवढं वाईट आहे का? वाईट नाही, वाईट नाही. काय करते ती माणूस माणसाला तुम्हाला नाही सोनं घेतलं तुम्ही काम करचाल का? नाही नाही, घरात एवढी माणसं बोलतात चला तुम्ही काम करचाल का? काय काम करायची गरज आहे आपली? काय काम करायची गरज आहे त्यांना? काय आयटीत ठेवायचं आहे वी? हा आपण काम कर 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 करून मरायचं. आ आणि त्यासनी बसायला निसतवी, म्हणून काम अजिबात सकट करणार नाही. जेव्हा मनाला येईल तेव्हा करेल, पण आता वर्ष श्राद्ध आलंय त्यामुळं मी पूर्णपणे गप आहे. काय पूर्णपणे गप आहे. वर्ष श्राद्ध झाल्यावर नाही या धीराला आणि जावला नवऱ्याला सांगना माझा हिसका तर नाव नाही सांगणार.